शाहूंनी दिलं आरक्षण, वंचित करेल त्याचं रक्षण. छत्रपती शाहू महाराजांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीकडून राज्यभरात अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले आणि त्याची जोरदार चर्चा सुरू झाली. वंचित बहुजन आघाडीकडून आरक्षण हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत एकूण अकरा ठराव मांडण्यात आले. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करा, ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं असू द्या, अशा मागण्या या ठरावातून मांडण्यात आल्या आहेत. या ठरावाचे बॅनर शहराच्या मुख्य चौकात लावण्याचे आदेशही पक्षाकडून वंचितच्या कार्यकर्त्यांना देण्यात आले. त्यामुळं वंचितचा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला विरोध असल्याचं आता स्पष्ट होतंय. त्यामुळं आधी जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आता त्यावरून युटर्न घेत ओबीसी आरक्षणाबाबत आपली भूमिका मांडली आहे. आता राज्यात मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण हा वाद सध्या चर्चेत असतानाच प्रकाश आंबेडकरांनीही त्यात उडी घेतल्यामुळं आता वंचितच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. पण प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणावरून युटर्न घेण्याची नेमकी कारणं काय? आगामी विधानसभेच्या दृष्टीनं ही आंबेडकरांची खेळी आहे का? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी वंचित बहुजन आघाडीच्या ठरावात नेमकं काय म्हटलंय ते बघूयात. शासकीय यंत्रणेकडून मिळालेलं जात प्रमाणपत्र हा एक अधिकृत दस्तावेज आहे. त्यामध्ये रक्ताच्या नातेवाईकांची जात प्रमाणपत्र हा एक आवश्यक पुरावा मानला जातो. या पुराव्याला बगल देण्याचं काम सगळे सोयरे म्हणजेच रक्ताचे नातेवाईक नसलेल्यांना जात प्रमाणपत्र देण्याच्या अध्यादेशाद्वारे करण्यात आलाय. आरक्षण कायदा आणि नियमावलीत चुकीची ढवळाढवळ करण्याची मनमानी सरकार करतंय. जाती समूहात भांडणं लावण्याचं हे षडयंत्र आहे. वंचित बहुजन आघाडी सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करण्यात यावा अशी मागणी वंचितच्या ठरावात करण्यात आली आहे. तसंच ओबीसींसाठी वेगळे ताट राहील असं तोंडी आश्वासन देत असताना ओबीसी कोट्यातून डल्ला मारण्याचा आडमार्ग शोधण्यात आलाय. सरकारचं हे वर्तन बेजबाबदार, पक्षपाती, दडपशाही आणि दादागिरीचं आहे. त्यामुळं गरीब मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे काम ताबडतोब थांबवण्यात यावं आणि गेल्या वर्षभरात दिलेली कुणबी जात प्रमाणपत्र रद्द करावी अशी मागणीही वंचितनं या ठरावाद्वारे केली आहे. पण मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाला प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला पाठिंबा दिला होता. मनोज जरांगेंच्या उपोषणस्थळी आंबेडकरांनी भेट दिली होती. तसंच जरांगेंसोबत लोकसभेला युती होण्याचे संकेतही देण्यात आले होते. पण लोकसभेला युती झाली नसली तरी विधानसभेला ती होऊ शकते अशी शक्यताही प्रकाश आंबेडकरांनी बोलून दाखवली होती. पण लक्ष्मण हाकेंचं ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन सुरू झाल्यावर प्रकाश आंबेडकरांनी हाकेंची वडीगोद्रीत जाऊन भेट घेतली आणि आता काही दिवसातच ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं ठेवण्याची भूमिका घेतली. पण प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणावरून युटर्न घेण्याची नेमकी कारणं काय ते आता बघूयात. पहिलं कारण म्हणजे ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळवणं. लोकसभा निवडणुकांमध्ये वंचितची भूमिका ही संभ्रमात टाकणारी राहिल्याचं दिसून आलं. महाविकास आघाडीत जाण्याच्या चर्चा असतानाच वंचितनं काही जागांवर मविआला पाठिंबा दिला तर काही ठिकाणी मविआच्या विरोधात उमेदवार दिले. यामुळंच वंचितची यंदाच्या लोकसभेला मोठी पिछेहाट झाली. अनेक ठिकाणी त्यांच्या उमेदवारांची डिपॉझिटही जप्त झाली.
आता लोकसभेला राज्यात मराठा आरक्षणाचा मोठा इम्पॅक्ट दिसून आला. मराठा आंदोलनाचा मोठा प्रभाव असलेल्या मराठवाड्यात महायुतीला मोठं अपयश आलं. मराठा आंदोलनाचं केंद्रबिंदू असलेल्या मराठवाड्यात मराठा समाजानं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना चांगली साथ दिल्याचंही दिसून आलं. पण आता हाच मराठवाडा ओबीसी आंदोलनाचंही केंद्रबिंदू झालाय. मराठा समाज हा महाविकास आघाडीकडे पोलराईज झाल्याचं चित्र असल्यामुळेच महायुतीकडून विधानसभेसाठी मराठवाड्यातल्या ओबीसी समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसतं. आता मराठवाड्यातल्या विधानसभा जागांचा विचार केला तर ती संख्या पन्नासच्या घरात जाते. त्यामुळे या मतदारसंघांमध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या फॅक्टरवर मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता वंचित बहुजन आघाडी हा वंचितांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. ओबीसी प्रवर्गात भटक्या आणि विमुक्त जातींचाही समावेश होत असल्यामुळं प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीबद्दल ओबीसी समाजाच्या मनातही आदराची भावना आहे. आता विधानसभेसाठी जरांगे पाटील यांनीही आपले उमेदवार देण्याची तयारी दाखवली आहे. असं झालं तर मराठा समाजाची एकगठ्ठा मतं जरांगे सांगतील त्या उमेदवाराच्या पारड्यात पडू शकतात. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीला मराठा मतदारांची साथ मिळण्याची शक्यता कमी आहे. यामुळंच ही जातीय समीकरणं ओळखून ओबीसी समाजाची जास्तीत जास्त मतं विधानसभेला आकर्षित करण्यासाठी आंबेडकरांनी मराठा आरक्षणावरून युटर्न घेतल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आंबेडकरांनी मराठा आरक्षणावरून युटर्न घेण्याचं दुसरं कारण म्हणजे दलित मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न. वडीगोद्री गावात उपोषणाला बसल्यानंतर लक्ष्मण हाकेंनी ओबीसी आरक्षणासोबतच एस सी आणि एस टींच्या आरक्षणाबाबत मोठं विधान केलं. सगळे सोयरेची अंमलबजावणी झाली तर ओबीसींसोबतच एस सी एस टी आरक्षणालाही धोका असल्याचं लक्ष्मण हाके म्हणाले होते. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्याच मंचावर जात हाकेंच्या आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केला. आपल्या जाहीरनाम्यातही एस सी एस टी या समाजाचा सहभाग सत्तेमध्ये होऊ नये अशी विचारसरणी आजही जिवंत आणि कार्यरत आहे. तेव्हा आरक्षणवादी आणि समतावादी भूमिका नुसती शब्दांनी नाही तर कृतीनं सुद्धा एस सी एस टी आणि शूद्र यांनी अंगीकारली पाहिजे असं आवाहन वंचितकडून करण्यात आलंय. आता लोकसभा निवडणुकांमध्ये संविधान बदल आणि आरक्षण या मुद्द्यांवरून विरोधकांनी मोठं नरेटिव्ह मांडलं आणि त्याचा फटका भाजपला बसल्याचं सांगितलं जातं. दलित समाजानं यावेळी वंचित किंवा एम I am सोबत जाण्यापेक्षा मविआचा पर्याय स्वीकारल्याचं अनेक जागांवर दिसून आलंय. आता विधानसभेला राज्यात आरक्षणाचा मुद्दा पेटल्यामुळं हा मुद्दा निवडणुकीच्या प्रचारात महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. हाकेंनी एस सी एस टी समाजाच्या आरक्षणाला धोका निर्माण होण्याचं विधान करणं आणि प्रकाश आंबेडकरांनी त्यांची भेट घेणं यातून हाकेंच्या बोलण्यात तथ्य असल्याचा मेसेज देण्याचा आंबेडकरांचा प्रयत्न असल्याचं सांगितलं जातं. लोकसभेला दलित समाजाची हवी तशी मतं वंचितला मिळाली नसली तरी दलित समाजाच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी विधानसभेला दलित समाज वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने उभा राहू शकतो आणि त्यासाठीच प्रकाश आंबेडकरांनी हाके आणि ओबीसी आरक्षणाला पाठिंबा देण्याची खेळी खेळल्याच्या चर्चा आहेत. आंबेडकरांनी मराठा आरक्षणावरून युटर्न घेण्याचं शेवटचं कारण म्हणजे फ्लेक्झिबल राहण्याची भूमिका.
ओबीसी आरक्षणाला सत्ताधाऱ्यांचा तर मराठा आरक्षणाला विरोधकांचा पाठिंबा असल्याचं चित्र सध्या राज्यात निर्माण झालंय. मनोज जरांगे पाटील आणि laxman hake या दोघांकडून सत्ताधारी त्याचप्रमाणे विरोधकांवरही टीका केली जाते. पण प्रकाश आंबेडकरांबाबत जरांगे किंवा हाके यांनी विरोधी भूमिका घेतलेली नाहीये. वंचितनं सगळे सोयऱ्यांच्या मागणीला विरोध केल्यावर जरांगेंनीही आपली प्रतिक्रिया दिली. प्रकाश आंबेडकरांचा स्पष्ट स्वभाव मला आवडतो, त्यांना जे वाटतं ते स्पष्ट बोलतात. लोकशाहीमध्ये त्यांना आपली भूमिका मांडण्याचा हक्क आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल आमच्या मनात नाराजी नसल्याचं जरांगेंनी म्हटलंय. तसंच गरीब मराठ्यांना आरक्षण द्यायला आपला विरोध नाही, पण ते ओबीसीतून देऊ नये अशी वंचितची भूमिका आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही दोन्ही समाजांसाठी आणि समाजाच्या नेत्यांसाठी फ्लेक्झिबल असल्याचं दिसून येतं. याच कारणामुळं कोणत्याही एका समाजाचा रोष हा वंचितवर राहत नाही. त्यामुळंच वंचितला ओबीसी तसेच मराठा समाजाच्या मतदारांचीही साथ विधानसभेला मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. याच कारणांमुळं प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणावरून युटर्न घेतल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण लोकसभेला संभ्रमात टाकणाऱ्या भूमिकेचा वंचितला जोरदार फटका बसला होता. त्यामुळं आता प्रकाश आंबेडकरांची ही खेळी त्यांना विधानसभेसाठी फायद्याची ठरणार की लोकसभेप्रमाणेच त्यांचा हा भूमिका बदल फसणार, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.